अंमली पदार्थ मिश्रित गोळ्यांची विक्री, आरोपी ताब्यात. अंमली पदार्थ तसेच तंबाखूजन्य पदार्थ विना परवाना विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखा रांजणगाव पोलीस स्टेशन यांनी कारवाई केली आहे. अंमली पदार्थ विक्री प्रकरणी विपुल विटकर या आरोपीस अटक केली आहे. आरोपी त्याच्या पानटपरीमध्ये बंटा नावाच्या गुंगीकारक अंमली पदार्थ गांजा मिश्रित गोळ्यांची विक्री करत असल्याचं आढळून आलंय. आरोपीकडून सत्तावन्न हजार तीनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपीविरुद्ध रांजणगाव M I D C police स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर सोळानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल, रमेश चोपडे, प्रशांत ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली अविनाश शिळीमकर, महादेव वाघमोडे, कुलदीप संकपाळ, अविनाश थोरात, तुषार पंधारे, जनार्दन शेळके, संजू जाधव आदींसह पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, Pune.